प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. म्हशीला काय चावता येत नव्हते?
उत्तर, म्हशीला कडबा चावता येत नव्हता.
पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते?
उत्तर, पाणी कमी आहे असे बैल काकाचे म्हणणे होते.
झाडावरून कोण हाक मारत होते?
उत्तर, झाडावरून खारुताई हाक मारत होती.
खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली?
उत्तर, खारुताईची मैत्रीण बुटकी व छोटी होती, त्यामुळे ती पाण्यातून वाहून गेली.
नदी पार केल्यावर रेडकाने काय केले?
उत्तर, नदी पार केल्यावर रेडकू आनंदाने गाणे गात कडबा कुट्टीच्या दिशेने गेले.
प्रश्न दुसरा, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. आता मी खरंच म्हातारी झाले.
उत्तर, असे म्हैस म्हणाली कारण तिला कडबा चावता येत नव्हता.
गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील.
उत्तर, असे बैल काका म्हणाले कारण बैल काकाच्या मते नदीत पाणी खूप कमी होते.
वाहून जाशील, मागे फिर.
उत्तर, असे खारुताई म्हणाली कारण तिची मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली होती.
मग तुला घाबरायचं काय कारण?
उत्तर, असे म्हैस म्हणाली कारण रेडकू खारुताईपेक्षा उंच असल्याने ते पाण्यात बुडणार नव्हते.
मला सहज जाता येईल.
उत्तर, असे रेडकू म्हणाले कारण पाणी रेडकाच्या गुडघ्याच्या थोडेसे वरच होते.
प्रश्न तिसरा, जोड्या जुळवा. लाकडाची मेथीची
मोळी, जुडी,
पुस्तकांचा
गठ्ठा.